मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
फरक आहे. हा जो ना हा तुमच्या सगळ्यांच्या वतीनं आलेला आहे मला. तर हार नसून तुमचे आशीर्वाद मला मिळत असतात त्याच्यामधून. मग मी खूप मोठा होतो, मला खूप बरं वाटतं. सगळे महाराज लवकर हार काढतात, मी काढत नाही. आणि चांगला असेल तर गाडीत टाकून घेऊन जातो. गाडी दाराच्या पुढे उभी राहिली की परत गळ्यात घालतो आणि मग बायकोला मग दाखवतो मस्त असा. ते म्हणते मी पण घातला होता तुम्हाला. म्हणलं तू एकदाच घातला होता, मला रोज मिळतो. देवाच्या नावावरतीच मजा असते. काय नाव आहे तुमचं? लिंबाजी खाडे. वा वा, इतका चांगला हार तुमच्या पण लग्नात नसन आला. लय भारी दिसायला लागले तुम्ही. मनोहरराव खाडे, तुमच्यामुळे मला इथे येता आलं, तुमच्या सगळ्यांचं दर्शन झालं. खरं तर गंमत अशी, ज्यांनी आणलं ना त्यांना हार घातला पाहिजे, असा कार्यक्रम असला पाहिजे. <laughs> बरोबर आहे, उपकार त्याचे. हे जर तयार नसते तर मी कशाचा आलो असतो. उलटा कार्यक्रम आहे, ज्यांनी आणला त्यालाच मान करावा लागतो, आपण त्यांचा मान करावा लागत असतो. तर खूप छान आहे. आता आपला वेळ संपलेला आहे, 2 चरण बाकी राहिले. मी काही फुकट सांगणार नाही. जेव्हा 2 वर्ष तुम्ही बोलवाल तेव्हा मग पुन्हा पैसे घेऊन सांगेन तुम्हाला. कारण मग कसं काय हो, असं कसं बोलले? अहो सगळ्यात जास्त पैसे देवातच मिळतात. तुम्हाला कोणी सांगितलं? तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलं, न लगे मुक्ती न लगे धनसंपदा. मुक्ती का नको? अरे मी आत्मज्ञानी होऊन ब्रह्म होणार, मग मी तुम्हाला बोलणारच नाही, मी खाली येणारच नाही, मी निराकार होणार, मग माझा काय उपयोग होणार सगळ्यांना? म्हणून मला मुक्ती लागत नाही. महाराज तुम्ही देवदेव करता, मुक्तीचं कळालं, पण पैशाचं कसं? ते म्हणले हे लोक पैशासाठी जितकी मरमर करते ना तितकी आम्हाला करायची गरज नाही. सगळ्यात जास्त पैसा आमच्या डिपार्टमेंटमध्ये खर्च होतो. आज महाराष्ट्राच्या 10,000 गावात कीर्तन आहे. एका कीर्तनकाराची नुसती दक्षिणा गृहीत धरू नका, मंडप, गाणारे, वाजवणारे, अन्नदान, चहा पाणी हा सगळा जर खर्च काढला तर 1 लाख रुपये एका कीर्तनावर खर्च आहे रोज. 1 लाख रुपयाचे जर 10,000 गाव पाहिले तर 10 कोटी रुपये एका दिवसाला खर्च होतात. किती? सॉरी 1000 कोटी रुपये खर्च होतात. आणि एवढे पैसे जर कीर्तनावर होत असतील तर इतकं डिपार्टमेंट सुद्धा खर्च करत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, तुम्ही आता इथं बसलेच असा विषय निघाला म्हणून सांगतो, हे प्रत्येक काही नादी लागू नका, डॉक्टरन मास्तरन साहेब होण्याच्या सगळे महाराज व्हा पटापटा. तुम्ही दिदी व्हा, तुम्ही बाबा व्हा, काही भानगडीत पडू नका. सध्या इतके चांगले दिवस आलेले आहेत ह्या क्षेत्राला. एक तर याला कुठं ॲडमिशन घ्यायची गरज नाही. ज्या दिवशी ॲडमिशन त्या दिवशीच पेमेंट करते हे सरकार.
काय करत आहे? महिनाभर कामाला गेल्याशिवाय मालक गड्याला पैसे देत नाही आणि महिनाभर ड्युटी केल्याशिवाय सरकार कलेक्टरला पैसे देत नाही. अंगणवाडीचा, कर्मचाऱ्याचा, पोलिसाचा सरकार 6-6 महिने पगार करीत नाही. मला 40 वर्ष झाले कीर्तन करतो, एक कीर्तन अजून उधार गेलं नाही. ज्या दिवशी कार्यक्रम त्याच दिवशी पेमेंट असतं. मग टाळी वाजून भजन करायला होतं काय, होतं काय, होतं तुम्हाला चिंतन करायला अडचण काय, नेमकं दुखणं कशात आहे? तुमच्या गावात रोज किती कामाला गेल्यावर? जपानचा पगार फक्त 3 लाख रुपये, जागतिक महासत्ता असलेला अमेरिकेचा पगार फक्त 12 लाख रुपये, भारतातले पगार हे सगळे 2 लाखाच्या खाली आहेत. पण माझं सरकार 27 लाख रुपये पगार देऊ शकतं. माय गव्हर्नमेंट इन वारकरी संप्रदाय. ता मोठा आहे माझा संप्रदाय. तुमच्या कर्मचाऱ्याचे हाल चाललेत, आमचे कर्मचारी पहा कसे सुंदर आहेत. सगळ्या कर्मचाऱ्याला 8-8 घंटे ड्युट्या करावं लागतात. माझ्या बायबापाने अशी सबसिडी ठेवली, अवघ्या 2 तासात कार्यक्रम जिकडं तिकडं. 2 घंटे रोजाला जाऊन पगार घेणार जगात तरी एखादा मालक आहे काय? मग त्याचा जय जयकार करायला काय रोग येतो? हा मायबाप आहे माझा. मी कोणतं दुकान टाकलं असतं, मी डॉक्टर आहे, केवढा मोठा डॉक्टर झाला असतो जालन्याला, तर महाराष्ट्रातले लोक त्या दवाखान्यात आले नसते. हा दवाखाना असा आहे, महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक इथे येतात. मी जर कलेक्टर झालो असतो, मला काही कोण्या पदाचं काही वाटत नाही, मला 1 महिन्यानं पगार केला असता. अरे काय माझं सरकार मायबाप आहे. कंबराचं उपरणं सुटलं की तिकून चेक येतो, त्याला सही लागत नाही, त्याला हिशोब पाहतल्या जात नाही. जगामध्ये जर कोणी कुणाला पैसे दिले तर वापसच द्यावा लागते, नाही तर लोक उचकून काढतात. हुंडे जर दिले आणि पोरगी नाही नांदवली तर केस करून पैसे घेतात, भर रस्त्यात त्याला बोटाना मारतात. आयुष्यभर समाज पैसा देतो, त्याला कधीच परत द्यायचं नाही. मग पैसे घेऊन तरी खरं सांगाव, ते तर खरं करा, ते तर काम खरं करा की तो मला देतोय सगळं. रातच्या 12 वाजता कोण पैसे देईल? कोट्यावधी रुपये बँकेत ठेवा, तुम्हाला बँक सांगणार उद्या सकाळी 10ला ये बँकेत. तुम्ही म्हणता ना ATM मध्ये कॅश नसते, खडखडाट असतो. आणि ATM औरंगाबादात सापडून तुम्हाला बाळापुरात नाही. अरे ज्या गावात लाईट गेली नाही, रस्ता नाही, फोन लागत नाही, तिथं पण आमचं ATM लागत. रातच्या 12लाच कॅश बाहेर येते, 12:30ला येते, मलाच येते, तुम्हाला नाही येत का? तुम्हाला पण येते ना. मग उगाच काय म्हणायचं आपलं जायचं ताकाला आणि गाडगं लपायचं. बरे काही जण म्हणते ना आम्हाला नारळाची आशा नाही, चट्ट्या पैसे मोजून घेतोस, खोटं खायला बोलतो, पैसे लागतेत ना तुला, मग खोटं बोलतो कशाला, काय गरज आहे त्याच्यामुळे? तर चला पटकन दिशी काय व्हायचं आपण काय व्हायचं? श्याम बाबाच्या लय लवकर नादी लागायचं. ते बाबा अमर झाले तसं तिकडं नादी लागायचं. कोणत्या संजू बाबाच्या नाही नादी लागायचं. आणि पटकन 2च मिनिटात कीर्तन सोडतो, एक नमुना दाखवतो, काही न करता मला महाराज कसं करता येतं. वर या, या पटकन. नाही नाही नको नको, ते माझ्या कामाचे नाही. या पटकन, या पटकन. गणेशराव आहे का? गणेश महाराज आहे. महाराज नको मग मला, बिन महाराज महाराज करायचा आहे ना. अलग लक्षामध्ये. कोणाला उचलू, कोणाला उचलू? तुला, तू नाही कामाचा. पट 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 पट. ए उठ उठ, ये इकडं, चड्डीवर कर. काय नाव आहे तुझं? हा, चैतन्य. खालीच बैस तू. हां तू जाय, तू गेला ना शांतता येईन, जा जा. चैतन्य नाव आहे, खूप मस्त नाव आहे. कितीला जातोय? 6वीला. अरे हे नाही माझ्या कामाचं हो, मला मोठंच पाहिजे होतं. हां हे आणा आणा इकडं, ते लग्न झालेलं असं मोठं आणा धरून, तिकडून तिकडून आणा. अहो साहेब इकडे या, तुम्ही इकडे या, या या या, तुम्हीच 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 पाहताय माझ्याकडे. ते हे लाल शर्टाच्या जवळचे. नाही नाही मला काय करायचं नाही, काय अपमान नाही करायचा, काही प्रश्न नाही विचारायचे, कोढ्यात नाही टाकायचं. तुमच्या पाठीमागचे तेच तेच हांगी तेच तेच तेच. टाळ्या वाजवा एकदा त्यांच्यासाठी. या पुढं लवकर या, आमच्याकडे वेळ कमी आहे, 12च्या पुढं जाऊ नाही, 11च्या पुढं. लवकर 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 वर या. या डाव्या हाताला, असं सोयीचं पाहिजे. हा, काय नाव तुमचं?
गणेश.
गणेश. तुमच्या वडिलाचं?
बाळासाहेब.
बाळासाहेब. तुमचं आडनाव?
पाटील.
तुम्ही किती शिकलात?
मी 12वी.
आणि मग असं एक एक नाव सांगायचं कशामुळं? म्हणजे
तुमचं माझं नाव फक्त विचारलं.
नाही नाही, मी तुम्हाला नाव विचारलं, पण तुम्ही जर म्हणले असते की माझं पप्पाचं आडनाव, तर मी गप्प बसलो असतो, हरकत नाही. काय करीत असता?
मी कंपनीमध्ये.
किती पगार आहे?
पगार 25,000.
25,000 म्हणल्यावर 12 महिन्याचे किती झाले साहेब? 2.5 लाख. 2.5 लाख नाही, 10चे 2.5, 3 लाख झाले. 3 लाख. समजा मी तुम्हाला 20 लाख जर दिले महिन्याला तर
चांगलंच आहे काय.
चांगली गोष्ट आहे. हे भाई आवडतं, पैसे सगळ्याला आवडते. आता मी काय करणार यांचं? काय नाव तुमचं?
गणेश पाटील.
गणेश पाटील. बघा यांचं काय करणार. यांना शोधलं याच्यामुळं की यांची उंची, चेहरा, गोरेपणा ऑटोमॅटिक बाबासारखा आहे. आता यांना मला प्रवचन, रामायण असलं इतक्या भानगडीत नाही टाकायचं. यांना मी काय करणार, 5-6 महिने गायब करणार, दाढी जटा वाढून घेणार व्यवस्थित, कपडे बदलणार आणि यांचं नाव बदलून टाकणार. यांचं जसं श्री श्रीचं आहे रविशंकरचं 2 श्री, मी यांना 4 लावणार. श्री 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 गणेशानंद स्वामी सरस्वती विद्या वाचस्पती हरिद्वार.
कुठले बाबा? असेच बाबा असते सगळे, आलं लक्षामध्ये.
मौन मौनी बाबा.
हरिद्वार करणार, हरिद्वार. आणि हरिद्वार केल्याच्या नंतर 4 स्त्री लावल्या तुम्हाला. किती? 4 स्त्री. स्त्री म्हणजे बायका नाही, <laughs> नाही तर लगेच तयार होसान 4 बायका, घरची आहे तिला सांभाळा. आणि मग यांना काहीच नाही शिक म्हणायचं नाही, यांनी कीर्तन भजन असल्या काही भानगडीत पडायचं नाही. ज्यांचं जमत नाही, कुठं काही भेटत नाही, ते 4-5 शिष्य यांच्याकडे पाठवून द्यायचे. आणि यांनी गावात सप्ताह कोण्या असला की यांना पहिल्या दिवसापासून पुड्या सोडायच्या की श्री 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 गणेशानंद स्वामी विद्यावाचस्पती हरिद्वार हे अखंड हिमालयात राहणारे साधू पहिल्यांदा महाराष्ट्रात येत आहेत. कधी? आणि ते आपल्या भाग्यानं बाळापूरला येत आहेत. एवढं भाग्य कोण्या गावाला नाही भेटलं. पहिल्यांदा हिमालयातला एवढा मोठा साधू आपल्या गावात येतो, त्याचा दर्शन सोहळा ठेवायचा आपल्याला. प्रवचन नाही, कीर्तन नाही. आणि मग ते शिष्य आहे ना, त्यांनी अशा पुड्या सोडून द्यायच्या. सध्या पुड्याच लागा त्या, बाकी दुसरं खऱ्याचा काही कार्यक्रम नाही.
त्यांना
अशा पुड्या सोडून द्यायच्या की हे बाबा जर गावात आले ना, यांचं जर नारळ मिळालं ना त्यांच्या हाताना, तर 20-20 वर्षाचे बंद पडलेले बोर वाहू लागतात. सटाक्या सोडून द्यायच्या. यांच्याकडून जर नारळ मिळालं ना, निवडून येतो माणूस, मग ते डोक्यात लगेच वातावरण पांगून जातं. जर कोणाचे लग्न होऊन 5-25 वर्ष झाले असतील, लेकरू बाळ नसन, तुम्ही स्त्रींचं नारळ घ्या, हे लगेच बाळपण होऊ शकतं. अशा सगळ्या सटाक्या सोडून द्यायच्या. आणि मग यांचा कार्यक्रम लावायचा, माझ्याच कीर्तनाच्या दिवशी लावायचा, कारण दुसरी टिकूनही द्यायची. <laughs> आलं का लक्षामध्ये? आणि मग यांचा इथं पलंगावर बसून दर्शन सोहळा ठेवायचा, प्रवचन वगैरे नाही. आणि चुकून जर गावातलं कोणी म्हणलं की बाबांना 2 शब्दाचं मार्गदर्शन करावं, तर शिष्यानं लगेच म्हणायचं बाबा अखंड मौनात येत, बोलत नाही.
मौन.
<laughs> कशात ये? कारण बोलले तर उघडं पडणार, बोलल्यावर उघडं पडणार. त्याच्यामुळं सांगायचं हे बोललेच नाहीत आयुष्यात, आणि जर बोलले तर आग लागन, मग कशाला बोलून कोणी, त्यामुळे गप बसतील लोक. बायांना अलाउड नाही म्हणायचं, कोणती स्त्री पुढे येऊ शकणार नाही. बाबा ब्रह्मचारी आहेत, बाल ब्रह्मचारी, 2-3 पोरं येते, लोकांना काही माहीत नसतं, ते गप बसायचं आपण, बाल ब्रह्मचारी म्हणा. आणि मग दर्शनाला यायचं म्हणा. आणि भाग्य असन तर तुमच्या हातानं तुम्हाला सेवा घडणार आहे. समजा तुम्ही 1000 ठेवले, तुम्हाला 10,000 मिळणार. पण तुम्ही जर 10,000 बाबाला वाहिले ना, 10 लाखाचाच फायदा होणार, लय मोठा फायदा आहे. आणि मग सगळा दक्षिणाचा कार्यक्रम चालू द्यायचा. आणि मग मी सांगणार माझ्या कीर्तनात की श्री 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 गणेशानंद सरस्वती विद्यावाचस्पती हरिद्वार हे माझे गुरु आहेत. कोणाचे गुरु आहेत? लोक विचार करणार, विश्वशांती केंद्रावर कराड साहेबाचा माणूस आणि त्यांचे गुरु जर हे असतील, बाबा भारी, विश्वास ठेवायला हरकत नाही. पाठीच्या पलीकड गेल्याबरोबर 50-50, कारण बाबा बोगस, दक्षिणा घ्यायला हरकत नाही. तर चालेल ना असा कार्यक्रम? बरं, याला काय करावं लागेल आता? काहीच करावं लागत नाही. असे खोटे करोडो बाबा समाजाचं शोषण करते रोज, काही येत नाही त्यांना. पडापाय आता खूप जाहिरात झाली.
दक्षिणा ठेवा. नाही असं जाऊ नये, जाऊ नये, असा नियम आहे की महाराजाकडून बिगर दक्षिणाचं जाऊ. नसतील तर उसने घ्या, गाव आपलंच आहे, काही अडचण नाही. आणि भक्कम घ्या, काही अडचण नाही. हे बघा माझ्या कष्टाचे घ्यायला लागलो मी, तुमचं वर्णन केलंय, तुम्ही तुमचं कशाला वर्णन करू? माळ आहे का तुमच्या गळ्यात? हा मग द्याच, मग मग तर रिकाम्या हाताने जाऊच नका. काढा काढा काढा, नवीन बाबा, मी तर बाबाचा बाबा. हा काढा काढा, आणि जवळ नाही तर उसने द्या ना. आहे गणेश महाराज द्या, लवकर द्या. नाही द्या द्या द्या, उसने द्या. नाही नाही, कुठले तुम्ही, कुठले? उद्या आणून द्या, मी सांगतो महाराजांना. वा रे वा, तुम्ही काय बुडीणार रे काय? द्या, ते म्हणतील तितके द्या. किती द्या लावू? द्या किती, 300-400 द्या, द्या ना. मग माझा कशाला तोटा करू द्या, रिकामा घेणं देणं. द्या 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 द्या, तुमच्याच हाताने द्या. घ्या घ्या, हां पाठवून देते ते.
त्यांच्या ह्याच्यातून नंतर पाठवून.
आता काय पैसे बुडाचा लागे द्यायचा. हां द्या मला, जा खाली. आता तुमचं बरं झालं, बसा. आता कीर्तन संपलेलं आहे. आपण वाजवणाऱ्याला पैसे सप्ताह झाल्यावर देतो का भर कीर्तनात? सप्ताह झाल्यावर. गायनाराला सप्ताह झालं. महाराजाचं पाकिट कीर्तनात का कीर्तन झाल्यावर? मी असा बाबा आहे भर कीर्तनात, जय श्याम बाबा. मग आता काम साहेब व्हायला पुरतं का बाबा व्हायला रे? ऐ मग चला उद्या ऍडमिशन घ्या माझ्याकडं, तुमचे आहो तेच कपडे भगवेत. शाळा जाऊ नको, अभ्यास करू नको. मला महती सांगायची माझ्या संप्रदायाची की ज्या दिवशी ऍडमिशन आहे त्या दिवशी पेमेंट करते. म्हणून मला जगातली सारं सोनं जरी पारड्यात पुढं मांडलं तर पांडुरंगाच्या भक्तीपुढे मला काही लागत नाही. अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
न लगे मुक्ती धन संपदा, न लगे मुक्ती धन संपदा,
मुक्ती धन संपदा,
संत संग दे सदा, संत संग दे सदा, संत संग दे सदा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
ज्ञानेश्वरा माऊली
ओ ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी राम, तुका म्हणे गर्भवासी,
गर्भवासी.
सुखे घालावे आमाचे, सुखे घालावे आमस राम, राम गुण गाईन आवडे राम, गुण गाईन आवडे, आ गुण गाईन आवडे राम, गुण गाईन आवडे.
सुखी घालावे आम्हासी, सुखी घालावे आम्हासी राम, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, आवडी, गुण गाईन आवडी.
हेची माझी सर्व जोडी जोडी राम रे. आ राम आ आ आ हेची माझी सर्व जोडी, सर्व जोडी, सर्व जोडी. बाबा बाबा.
आ आ ग प the स द प द प द म प ग म ग ग प द स द प प द नि नि ध प द ध प म प प म ग म म ग रे ग रे ग ग रे स रे स नि सा स रे ग म प द प म प म ग म ग ग प द स द प ग प नि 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 ध नि ध प ग प नि नि ध आ आ आ हेची माझी सर्व जोडी जोडी जोडी.
हे
हेची माझी
माझी सर्व जोडी. आ आ
वा वा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
Marathi hotspot. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.